वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत विशेष वृक्षारोपण मोहीम सुरू करण्यात आली. नवी दिल्लीतील भगवान महावीर वनस्थली पार्क इथं या विशेष वृक्षारोपण उपक्रमाचं नेतृत्व करत पंतप्रधानांनी वडाचं रोप लावलं. तसंच त्यांनी दिल्ली सरकारच्या शाश्वत वाहतूक उपक्रमांतर्गत 200 इलेक्ट्रिक बसेसना हिरवा झेंडाही दाखवला. याद्वारे पर्यावरणीय व्यवस्थापन आणि हरित परिवहनासाठी भारताची वचनबद्धता अधोरेखित झाली आहे. हा अरवली ग्रीन वॉल प्रकल्पाचा एक भाग असून 700 किलोमीटर लांबीच्या अरवली पर्वतरांगांमध्ये वनीकरण करणं हा यामागचा उद्देश आहे. दिल्ली, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या 4 राज्यांमधल्या 29 जिल्ह्यांमधील अरवली पर्वतरांगांच्या सभोवतालच्या 5 किलोमीटर बफर क्षेत्रात हिरवळ पसरवण्यासाठी हा प्रकल्प एक प्रमुख उपक्रम ठरणार आहे. वनीकरण, पुनर्वनीकरण आणि जलसंचयांचं पुनर्संचयन करून अरवली पर्वतरांगांची जैवविविधता वाढवणं हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. या प्रदेशातली मातीची सुपीकता, पाण्याची उपलब्धता आणि हवामान अनुकूलता सुधारणं हाही या प्रकल्पामागचा उद्देश आहे. स्थानिक समुदायांना रोजगार आणि उत्पन्नाच्या संधी उपलब्ध करून देऊन हा प्रकल्प त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर ठरणार आहे. प्लास्टिक प्रदूषण दूर करू या संकल्पनेतून आज.